तर ह्या थंडीमध्ये डॉक्टर, थायरॉइड पेशंट्सचे सिम्प्टम्स वाढताना दिसतात का किंवा काही वेगळे सिम्प्टम्स दिसतात का?
हं, हं, हं.
आणि मग ह्यामागे सायंटिफिक रिझन काय आहे?
सो त्या केसमध्ये आपल्याला टी एस एच शूट झालेलं दिसतं आणि पर्टिक्युलरली मग जरा अति थकवा, फटीग आपण म्हणतो किंवा वजन वाढत जाणं, मूड स्विंग्स होणं, जॉईंट पेन होणं, या गोष्टींमध्ये थायरॉईडच्या पेशंटमध्ये वाढ झालेली आपल्याला नक्कीच बघायला मिळते.
ओके. हं, हं. हो. ओके. हं, हं.
ॲक्च्युली कसं होतं, आपण जेव्हा थायरॉईडबद्दल समजून घेत होतो अगदी पहिल्या एपिसोडमध्ये सुद्धा, त्यात एक महत्त्वाचं फंक्शन आपण बघितलं होतं थायरॉईडचं, ते म्हणजे थर्मोरेग्युलेशन करण्याचं.
हं, हं. ओके.
शरीरामध्ये जे बॉडी टेम्परेचर असतं ते योग्य पद्धतीने हीट असेल किंवा कोल्ड असेल ते मेंटेन ठेवण्याचं काम थायरॉईड करतं. सो दोन एक आठवडे जरी तुम्हाला हे सिम्पटम्स ॲग्रिवेट होतानाच दिसले, योग्य काळजी घेऊन सुद्धा, तर तुम्हाला डॉक्टरांना दाखवण्याची गरज आहे.
हं, हं.
कारण अशा वेळेला टी एस एच जर अतिरिक्त प्रमाणात वाढला असेल तर आपल्याला गोळ्यांचे डोस ॲडजस्ट करावे लागू शकतात.
ओके. हं, हं. करावे लागतात. ओके.
तात्पुरते का होईना, मे बी त्यावेळेला आपल्याला गोळ्यांचे डोस वाढवावे लागू शकतात.
हं, हं.
कारण थायरॉईडच्या पेशंटनी थंडीला जर मॅनेज नाही केलं तर त्यांच्या टी एस एचवरती खूप वाईट परिणाम होऊ शकतो.